दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
रविवारी 13 एप्रिल रोजी सकल माळी समाज सेवा संस्थेच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावानं विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या मान्यवरांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गुलबर्गा येथील मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर संतोष क्षीरसागर, कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य नगराध्यक्ष रमेश बारसकर, संस्थाध्यक्ष श्रीरंग येळवे, उपाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बनसोडे, संत सावतामाळी पतसंस्थेचे चेअरमन भाऊसाहेब झगडे, सचिव संतोष गायकवाड, डॉक्टर पोपट माळी, अनुराधा खारे, रंगनाथ नाळे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र प्रदान करून गौरवण्यात आलं. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका दीपा प्रदीप फाटक यांना प्रदान करण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जीवनगौरव पुरस्कारानं ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अंगद रामचंद्र माळी यांना गौरवण्यात आलं. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार वंदना बनसोडे, श्रीमती अर्चना ढगे क्षीरसागर, श्रीमती निर्मला केदारलिंगे नवले, श्रीमती अर्चना तुकाराम अंकोलीकर यांना प्रदान करण्यात आला. आदर्श परिसेविका पुरस्कार अरुणा प्रशांत डोके यांना दिला गेला. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श समाज प्रबोधनकार पुरस्कार ग्राम विकास अधिकारी श्रीमती स्वाती लोंढे चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले राज्यस्तरीय मुख्याध्यापक पुरस्कारानं मंगरुळे हायस्कूल अक्कलकोटचे मुख्याध्यापक नंदाजी सरदार कदम यांना गौरवण्यात आलं. महात्मा ज्योतिराव फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार अंगद पांडुरंग पवळे, हनुमंत तुळशीराम मोतीबने, डॉक्टर अंकुश रामचंद्र बनसोडे यांना प्रदान करण्यात आला. प्रसिद्ध लेखक आणि व्याख्याते परमेश्वर लक्ष्मण बनकर यांना समाज प्रबोधनकार पुरस्कार, तर गणेश सुरेश शिंदे यांना युवा उद्योजक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. याप्रसंगी मान्य नगराध्यक्ष रमेश बारसकर, डॉक्टर संतोष क्षीरसागर, ग्रामविकास अधिकारी स्वाती लोंढे, मुख्याध्यापक नंदाजी कदम, मुख्याध्यापिका दीपा फाटक, प्राध्यापक अंगद माळी, अंगद पवळे यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक भानुदास बनसोडे यांनी केलं, तर आभार भाऊसाहेब झगडे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रथमेश कासार यांनी केलं. या कार्यक्रमास बहुसंख्येनं समाज बांधव, पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे नातेवाईक, सहकारी आणि मित्रमंडळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.